नमस्कार. अश्विन प्रियावरती खूपच चिडलेला असतो. अश्विन प्रियाला बोलतो, ए तुझी लायकी काय आहे आधी मला सांग. मुळात तुझ्याशी लग्न करून मी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालती हो. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन प्लीज प्लीज असं नको ना करूस. अश्विन, तू जर का मला घरातून बाहेर काढलंस मी कुठे जाऊ? त्यावेळेला अश्विन बोलतो, कुठेही जा, रस्त्यावर राहा, नाहीतर काही कर, मला काही फरक पडत नाही. त्यावेळेला रविराज अश्विनला बोलतात, अश्विन हे घे घटस्फोटाचे पेपर आणि घे या मुलीजवळ ना सह्या. मुळात ही मुलगी काय लायकीची आहे ना ते मला कळून चुकलंय. मुळात या मुलीशी बोलायची मला इच्छासुद्धा नाही. खरं सांगायचं तर या मुलीला तिची योग्य ती लायकी मला दाखवायची आहे, त्याशिवाय मी गप्प राहू शकत नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, अश्विन खरं सांगायचं तर या मुलीचा खरा चेहरा आज पहिल्यांदा माझ्या समोर आला. मला तर या मुलीशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला प्रतिमा बोलते, रविराज तुम्ही शांत व्हा बघू. रविराज तुम्हाला कळतंय ना, काही काही गोष्टी तुमच्या हातात नसतात, त्यामुळे प्लीज तुम्ही जर का शांत राहिलात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, शांत आणि मी? अगं कसं राहू शांत मी, मलाच कळत नाही. मुळात काही काही गोष्टी मला समजतच नाही आहेत काय करावं ते. आता तर मला या गोष्टीचाच कंटाळा आलाय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं हे चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला आधीच सांगतोय, प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अगं माझ्या लेकीमुळे मला त्रास होतोय. माझी लेक ज्या पद्धतीने वागतीये ना ती पद्धत चुकीची आहे आणि ती पद्धत मी काही केल्या कधीच विसरणार नाही. मी तिला धडा तर शिकवणारच, तिची लायकी तर तिला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प राहत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराजना खूपच राग आलेला असतो. शेवटी रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी समाप्त झाल्या, नको त्या गोष्टींचा विचारच करू नका. जे काही आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी आत्ताच्या आता थांबवा.
कारण मला तुमच्या या गोष्टींचा खरंच त्रास होतोय. तेव्हा मात्र अश्विन प्रियाला बोलतो, अगं निघ ना, बघितली नाहीस का त्यांची अवस्था कशी झाली ती? तेव्हा लगेच पूर्णाजी प्रियाला बोलते, प्रिया तोंड काळं केलंस तू, तोंड काळं. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. आणि खरं सांगू का तन्वी, कधी कधी मला सुद्धा विचार पडतो की तू प्रतिमाची मुलगी आहेस की नाही. तेव्हा मात्र तन्वी बोलते, प्लीज पूर्णाजी, तू तरी मला असं स्वतःपासून लांब लोटू नकोस. त्यावेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, ए बावळट मुली, अगं बाई निघ, तुला कळत नाही का तू या घराला जड झालेस म्हणून? मुळात तुला या घरात राहायची गरजच नाही, या घरात राहायची तुझी लायकीच नाही आहे. प्लीज लवकरात लवकर निघ इथून, नाहीतर तुझी अवस्था खूपच वाईट होईल. त्यावेळेला मात्र तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. आणि खरं सांगायचं तर तन्वी, तू कधी सुधारू शकत नाहीस. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या सर्व गोष्टी बंद करा. आणि खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. त्यावेळेला मात्र लगेच प्रिया बोलते, तुमची इच्छा आहे ना मी या घरातून निघून जावं? ठीक आहे, मी या घरातून निघून जातो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही ज्या पद्धतीने माझा अपमान करताय ती पद्धत खरोखर चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो आणि शेवटी अश्विन प्रियाच्या झिंजा उपटत प्रियाला घराबाहेर काढतो आणि प्रियाला म्हणतो, निघ इथून, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा राहिली नाही, मुळात तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाहीये. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सर्वच गोष्टी समाप्त झाल्यात आणि मला तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी सगळ्याच गोष्टी अगदी व्यवस्थित करेन, पण आता मात्र मला कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही.
तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि ती खूपच रागराग करत असते. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता सर्वच गोष्टी समाप्त. मला कोणत्याही गोष्टीचा विचार करायची इच्छा नाही. तेव्हा लगेच रविराज प्रियाला म्हणतात, चल निघ, तुझ्यासारख्या ढोंगी बाईला या घरात जागा नाही. अगं तू एक नंबरची ढोंगी आहेस आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. मुळात तू काय लायकीची आहेस ना ते मला कळून चुकलंय आणि तुझं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. चल चल निघ. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, काय झालंय? खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे तन्वी. आत्ताच्या आत्ता तू इथून निघ, तुझं थोबाडसुद्धा आम्हाला दाखवू नकोस आणि प्लीज तुझं थोबाड घे आणि कायमची इथना चालती पड. तेव्हा प्रिया बोलते, बाबा बाबा तुम्ही तरी असं नका ना वागू. बाबा तुम्ही जर का असं वागला तर खरंच मला खूप त्रास होईल बाबा, प्लीज. त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, अगं बाई जा गं इथून, खरंच तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो. रविराज मोठमोठ्याने चिडलेले असतात. ते बोलतात, तुझं थोबाड बघण्यापेक्षा मी कायमचं तुला माझ्या आयुष्यातून हद्दपार करेन, पण आताच्या आता तू इथना चालती पड. त्यावेळेला मात्र चांगलीच बोलती रविराज ने प्रियाची बंद केलेली असते. रविराज प्रियाला मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर आता मला या कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता सगळ्याच गोष्टी बंद करायच्या. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झाले आता.
त्यावेळेला प्रतिमा
जोरात प्रियाला घराबाहेर ढकलते आणि प्रियाला म्हणते, चालती पड आणि परत तुझं थोबाड दाखवू नकोस. अगं तुझ्यामुळे या घराला किती सोसायला लागलंय, तुझ्यामुळे या घराची अवस्था किती बिकट झाली आहे ती बघ आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.